मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन रूममध्ये असतो. सायलीने जे बोर्डवर महिपत साक्षी विरोधात लिहिलेलं असतं, केसविषयी लिहिलेलं असतं, अर्जुन ते सर्व पुसून टाकतो. तेवढ्यातच साक्षी आता तेथे येते आणि विचारते, सर तुम्ही हे काय करताय? त्यावेळी अर्जुन म्हणतो, महिपत साक्षीची मला वाट लावायची आहे. आता हा संतोष आणि महिपत व साक्षी बरोबर संतोषचा काहीतरी संबंध असणारच आहे, तेच मला आता शोधून काढायचंय. त्यावेळी सायली म्हणते, हो नक्कीच असणार आहे, कारण कंपनीतील कुणीतरी या महिपत व साक्षीला सामील असल्याशिवाय एवढा मोठा कट रचला जाणार नाही. म्हणूनच संतोषला वाचवण्यासाठी चैतन्य सरांना आणि रविराज सरांना महिपत इथे घेऊन आला. त्यावेळी अर्जुन रागात म्हणतो की किल्लेदारने तर मला माझी प्रॅक्टिस बंद करण्याची धमकी सुद्धा दिली. आता या सर्वांमध्ये आपल्याला फक्त संतोषची हेल्प पाहिजे. त्याने खरं बोललं ना म्हणजे महिपत साक्षीचा खरा चेहरा उघड पडेल. त्याला विचारलं परंतु तसा काही त्याच्याकडून रिस्पॉन्स आला नाही. त्यावेळी सायली म्हणते, सर तुमची विचारण्याची पद्धत खरंच चुकली आहे. म्हणजे तुम्हाला राग आल्यावर तुमचं रूप मी पाहिलं आहे, त्यात थेट तुम्ही त्याला इथे घेऊन आलात म्हटल्यावर तो कसा खरं सांगेल? अहो मला असं वाटतं की आपण पुन्हा संतोषबरोबर शांततेत बोलायला हवं. घास जर सरळ हाताने भरवता येत नसेल तर मग हात फिरवून तो घास भरवावा लागेल, मग कदाचित आपल्याला खरं काय ते समजेल. त्यावेळी आता सायलीचे हे विचार अर्जुनला पटतात. आता चिडलेला अर्जुन पुन्हा सायलीला म्हणतो की आता मी संतोषची हेल्प घेणार, त्याच्याकडून सत्य वदवून घेणार. मला माझ्या डॅडपासून त्यांनी तोडलंय, महिपत साक्षीचा डाव त्यांच्यावरच उलटवायचा. आता मी येतोय संतोष. सायली म्हणते, आपण त्यांच्या कोणत्याही प्लॅनमध्ये न अडकता. तेव्हा अर्जुन म्हणतो हो. अर्जुन आणि सायली हे दोघेही विचार करत असतात की संतोषकडून सत्य कसं वदवून घ्यायचं. दुसऱ्या दिवशी घरातील सर्वजण आता नाश्ता करत असतात. तेवढ्यातच अर्जुन तेथे येतो आणि म्हणतो, मी निघतो मम्मा. सायली म्हणते, मी पण निघते यांच्याबरोबर, कारण खूप महत्त्वाच्या कामासाठी जायचंय. प्रताप आणि पूर्णाजी हे दोघेही सायलीकडे पाहतच राहतात. त्यावेळी कल्पना म्हणते, तुम्ही दोघेही थोडी खिचडी खाऊन जा. ती म्हणते की नको, आल्यावर खातो, कारण खूप महत्त्वाचं काम आहे. संध्याकाळी जी पूजा करायची आहे ना त्याची तयारी, आरतीची तयारी मी सर्व करून ठेवली आहे, असं म्हणून ती पर्स घेऊन अर्जुन बरोबर जायला निघते. तोच पूर्ण आजी आता तिला टोमणा मारतात की विचारून जायची काही पद्धत आहे की नाही, पर पाहायचे नाही काही नाही, आपलं नवऱ्याबरोबर नुसते फिरण्यासाठी बहाणे शोधायचे. अस्मिता म्हणते, काही नाही ग, काल जो आपल्या घरात तमाशा झाला ना तो सेलिब्रेट करण्यासाठी बाहेर निघालेले असतील हे दोघे. अर्जुनला खूप राग येतो. तो म्हणतो, अस्मिताई तोंडाला येईल ते बोलू नकोस. तेव्हा प्रताप म्हणतो की तरी म्हटलं बायकोचा वकील अजून बोललाच कसा नाही. की अर्जुनला आता खूपच राग येतो, तो पुढे काही बोलणार असतो. सायली आता त्याचा हात पकडते, त्याला शांत करते, पूर्ण आजींजवळ येते. सायली पूर्ण आजींना म्हणते की तुम्हाला असं वाटतं ना की या क्षणी मी त्यांच्याबरोबर फिरायला चालले आहे, पण तसं काही नाही आहे. आम्हाला आता हे असं फिरणं वगैरे सुचणार सुद्धा नाही. आता फक्त बाबांवर झालेले खोटे आरोप आम्हाला पुसून काढायचे आहेत. त्याचबरोबर माझ्या बाबतीत तुमचा जो काही गैरसमज झालाय ना, तेच माझ्यामुळे या घराचे तुकडे होणार आहे, तो गैरसमजसुद्धा आता काही दिवसातच मी पुसून काढेन. आम्ही दोघेही मिळून खऱ्या गुन्हेगाराचा चेहरा तुमच्यासमोर उघड पाडणार आहोत, जेणेकरून आपलं घर पूर्वीसारखं होईल आणि सत्य जर समजलं तर आपल्या घराचे तुकडेसुद्धा होणार नाहीत. अस्मिता मध्येच सायलीला काहीतरी बोलणार असते, त्यावेळी सायली आता जरा रागातच तिला म्हणते, अस्मिता ताई माझं अजूनही बोलणं पूर्ण झालेलं नाहीये. आता तिने अस्मिताची बोलती बंद केल्यामुळे अर्जुन तिच्याकडे पाहतच राहतो. आता सायली म्हणते, बाबा मला माहिती आहे की तुमचा यांच्यावर अजिबात विश्वास नाहीये, म्हणूनच आपल्या घरात फूट पडलीये. तोच विश्वास आम्हाला पुन्हा मिळवायचा आहे, तोपर्यंत प्लीज आपण सर्वजण धीर धरूयात. म्हणून ती आता कल्पनाला म्हणते, निघू का आई? तेव्हा कल्पना हो असं म्हणते. अर्जुनजवळ येऊन ती म्हणते, चला. अर्जुन आता हसतच हो असं म्हणतो. सायली आणि तो तेथून जातो. तर ते दोघेही आता संतोषच्या घरी पोहोचतात. दाराची कडी वाजवतात. संतोषला समजतं कुणीतरी आलंय म्हणून तो दार उघडून पाहतो. समोर अर्जुन आणि सायली असतात, त्यामुळे तो पटकन दार बंद करून घेतो. तेव्हा हे दोघेही म्हणतात, अरे असं करू नको, आम्ही तुमची माफी मागायला आलो आहे. तेव्हा अर्जुनला पाहताच आता संतोष घाबरतो आणि म्हणतो की मी पोलिसांना फोन करेल, नाहीतर तुम्ही जबरदस्ती माझ्या घरात घुसताय असं मी पोलिसांना सांगेल. आता तो दार उघडायला तयार नसतो. सायलीसुद्धा म्हणते की संतोष दादा आम्ही तुमची माफी मागायला आलोय, असं करू नका. पण आता संतोष म्हणतो, तुम्ही अगोदर इथून जा, मला तुमची माफी नको आणि काहीही नको. सायली आता अर्जुनला म्हणते की संतोष दादा तर दार उघडायलाच तयार नाही आहेत, काय करायचं आता सर? त्यावेळी अर्जुन म्हणतो, जर याने पोलिसांना फोन केला तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, आपण जी इन्फॉर्मेशन काढतोय ती कुणाला कळायला नको. त्यावेळी सायली म्हणते, हो मी माझ्या परीने आता प्रयत्न करून पाहते. सायली म्हणते, आम्ही इथूनच बोलतो, हवं तर तुम्हाला जर भीती वाटत असेल तर, पण अहो यांच्या बाबांवर जो काही आरोप झालाय त्यामुळे तुम्हालाही त्रास होत असेल ना, आणि यांना फक्त तुमची माफी मागायची होती. बाबांनी यांना समजावून सांगितलं आहे की संतोष किती प्रामाणिक आहे आणि किती वर्ष झाले तो कंपनीत काम करतोय. आम्हाला तुमच्याबद्दल बाबांनी सर्व सांगितलं, आमचे सर्व गैरसमज दूर झालेत आणि आमच्यावर नसेल पण तुमचा देवावर तरी विश्वास असेल ना. त्यावेळी संतोष आता त्याच्या देवघराकडे पाहतच राहतो. त्याला आता केलेल्या कृत्याबद्दल जरा वाईट वाटू लागतं. पुढे आता सायली म्हणते की जो माणूस खोट्या मार्गाने जातो, पाप करतो, त्याला त्याच्या पापांची शिक्षा कधी ना कधी भोगावी लागतेच आणि कधी कधी तर त्याच्या जवळच्या माणसांना सुद्धा ती भोगावी लागते. दादा दादा या ड्रगच्या प्रकरणामध्ये सुद्धा असंच होतंय. कंपनी बाहेर राहून कुणीतरी सूत्र हलवतंय. त्यामुळे प्लीज दादा, तुम्ही आम्हाला मदत करणार ना? आता संतोष महिपतच्या बोलण्यामध्ये येऊन त्या दोघांनाही म्हणतो की तुम्ही अगोदर इथून जा, मला कुणाचीही माफी नको आणि काहीही नको, असं म्हणून तो सायली अर्जुनला जायला सांगतो. आता अर्जुन जरा चिडलेला असतो, पण सायली त्याला गप्प करते. मग नंतर आता सायली अर्जुन तिथून जातात. अर्जुन चिडूनच म्हणतो, पाहिलं ना, आपण कितीही त्याला शांततेत बोललो तरीही त्याने दार उघडलं नाही, काही सत्यसुद्धा सांगितलं नाही. त्यावेळी आता सायली म्हणते, असं एवढ्या लवकर काही होणार नाहीये, कारण जेवढं मोठं काम तेवढा मोठा वेळ आपल्याला या कामासाठी द्यावा लागणार आहे. पण तुम्ही पाहिलं ना सर, त्यांच्या आवाजामध्ये किती भीती होती. याचा अर्थ तुम्हाला समजतोय का? महिपतने त्याला धमकावलं असेल. इकडे कोणीतरी दार ठोठावतं. त्यावेळी आता संतोष विचारतो कोण आहे? तेव्हा त्याची बायको म्हणजे लीना म्हणते, अहो मीच आहे, दार उघडा तुम्ही. तेव्हा तो आता दार उघडतो. त्याची मुलगी आणि ती ह्या दोघीही आतमध्ये येतात. डॉक्टर काय म्हणाले असं तो लीनाला विचारतो. तेव्हा लीना म्हणते, काही खरं नाही, डॉक्टर म्हणाले ऑपरेशन करावं लागेल. संतोषला खूप वाईट वाटतं. तो त्याच्या मुलीला लगेच जवळ घेतो. ती म्हणते, बाबा मला लवकरात लवकर बरं वाटेल ना, कारण मला समर कॅम्पलासुद्धा जायचं आहे. आता तो तिला मिठी मारून खूप रडत असतो. इकडे अर्जुनला समजतं की संतोषच्या मनात खरोखर महिपत विषयीची भीती होती. त्यावेळी सायली म्हणते, नक्की कधी ना कधी ते बोलणारच, महिपतला समजेलच सर की नेहमी पैसा हा कधीच जिंकत नाही. महिपतने हे सर्व प्लॅन करून केलं असणार आहे. संतोषची गरज महिपतला माहीत असणार आहे. पैशांचं आमिष दाखवून त्याने संतोषला विकत घेतलं असणार आहे. असा कोणता तरी मार्ग असेल जो आपल्याला संतोषच्या गरजेपर्यंत पोहोचवेल, मग आपण त्याचं मन नक्कीच बदलू शकतो सर. अहो मग काय, यश हे आपलंच आहे. मग महिपत शिकरेचा खरा चेहरा आपण घरच्यांसमोर आणू शकू. त्यावेळी अर्जुन हो असं म्हणतो. दुसरीकडे प्रिया आता खूप वैतागलेली असते. ती म्हणते, या किल्लेदाराला त्या सँडीचं काही डोहाळं लागलं आहे की काय काय माहीत, सारखा सँडीचा नंबर मागतोय. त्यावेळी आता ती लगेच सँडीला कॉल करते. तेव्हा तो तिला बेब्स म्हणतो. ती म्हणते, गप्प बस, ही नाटकं बंद कर आणि माझ्या बाबासमोर असं बोलायचं हे गोष्ट लक्षात ठेव. आत्ता इथे ड्रामा करू नकोस आणि माझ्या बाबांसमोर काय काय बोलायचं आहे ही प्रॅक्टिस तू केली का, कारण त्यांना तुला भेटायचं आहे. तेव्हा तो म्हणतो, हो मला सर्व काही माहीत आहे. त्यावेळी आता प्रिया म्हणते, तरीही मला तुला एकदा भेटायचं आहे आणि पुन्हा एकदा सांगायचं आहे, अजिबात काही गडबड करायची नाही. तो म्हणतो, त्याचे वेगळे चार्ज लागतील. तेव्हा प्रिया म्हणते, हो माहीत आहे, ठेव फोन, असं म्हणून ती खूप वैतागते. दुसरीकडे सायलीनी पूजेची तयारी सर्व करून ठेवलेली असते, परंतु बेलच आणायचं विसरलेला असतो. त्यावेळी कल्पनाला ती म्हणते की मग गुरुजींनी लिहून दिलेली सर्व साधन सामुग्री मी आणली आहे, परंतु नेमकी बेल विसरले, मी पटकन घेऊन येऊ का? त्यावेळी वेळेत तू येशील ना नक्की, असं कल्पना विचारू लागते. तेव्हा सायली हो म्हणते आणि पर्स घेऊन बाहेर जाते. त्यावेळी आता अस्मिता सायलीचं सर्व बोलणं ऐकते आणि गालातल्या गालात हसते. ती आता बाहेर जाऊन लगेच प्रियाला कॉल करते आणि म्हणते, अगं तू काय करतेस? तेव्हा प्रिया म्हणते की मी घरीच आहे. त्यावेळी अस्मिता म्हणते, आज काय आहे, तू विसरलीस का? अगं आज महाशिवरात्री आहे, ती सायली नेमकी बेल आणायची विसरली आहे, तू आता पटकन बेल घेऊन ये, म्हणजे पूर्ण आजींना समजेल की या घरची सून सायली होण्याच्या लायक नाही आहे. तेव्हा प्रिया आता खुश होत हो असं म्हणते आणि फोन ठेवते. इकडे सायली ही मार्केटमध्ये आलेली असते आणि एका स्टॉलजवळ जाते, परंतु तेथे बेलाची पानं घेण्यासाठी खूप गर्दी असते. इकडे घरातील सर्वजण सायली कधी येते ना याचीच वाट पाहत असते. विमल म्हणते, या छोट्या मार्केटमध्ये बेलपत्र संपलं असेल, त्या मोठ्या मार्केटमध्ये गेल्या असतील, तुम्ही त्यांना एकदा कॉल करा ना. तेव्हा कल्पना सायलीला कॉल करते, परंतु सायली कॉलच रिसीव्ह करत नसते. पूर्णाजींना आता खूप राग येतो, त्या बाहेर पाहू लागतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये प्रिया ही बेलपत्र घेऊन घरी येते. त्याचवेळी आता अर्जुन देखील तिच्या पाठोपाठ येतो. तेव्हा सायली कुठे आहे कल्पना विचारते. अर्जुनलाही प्रश्न पडतो, नक्की ती कुठे गेली असेल. तर अभिषेक करायचा असतो, अर्जुन तयार होतो, पण सायली अजूनही आलेली नसल्यामुळे आजी म्हणतात की तू एकट्यानेच आता अभिषेक कर आणि महाआरतीसुद्धा तूच कर. तेव्हा अर्जुनला खूप टेन्शन येतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.